नमस्कार, Jaya's kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत. शापूची भाजी करण्यासाठी इथे मी दोन चमचे मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. सर्वात आधी इथे मी शापूची जुडी स्वच्छ नीट करून घेतली. त्याच्यानंतर मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अशी बारीक चिरून घेतली. एकदम बारीक चिरायची म्हणजे शापूची भाजी चवीला छान लागते. आणि शापूची पेंडी घेताना काय करायचं, एकदम हिरवीगार आणि ताजी शापूची भाजी घ्यायची म्हणजे ती चवीला खूप छान लागते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला इथे एक महत्त्वाचं सांगायचे, भाजी जर चिरून धुतली तर काय होतं, त्याच्याबरोबर त्याच्या पाण्याबरोबर त्या भाजीतली सगळी जीवनसत्वे निघून जातात. त्यामुळे शक्यतो भाजी धुतल्यानंतरच चिरायची. कढईमध्ये मी एक पळी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे छान फुलले की लगेचच इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते आपण लगेच घालून घेऊया. लसूण भरपूर घालायचा, भाजीला चव छान येते. हा लसूण आपण छान गुलाबी रंगावर छान भाजून घेऊया. लसूण बघा छान गुलाबी होईपर्यंत छान मी भाजून घेतलाय. आता लगेचच तेलामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते आपण अशा परतून घेऊया. हिरवी मिरचीचं प्रमाण मी इथे जास्त घेतलेलं आहे, तुम्हाला जर कमी हवी असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. शापूची भाजी झणझणीत चवीला छान लागते. हिरव्या मिरच्या मी थोड्याशा परतून घेतल्यात. आता लगेचच त्याच्यामध्ये आपण ही शापूची बारीक चिरून घेतलेली भाजी घालून घेऊया. आता ही भाजी आपण थोडीशी परतून घेऊया. आता ही शापूची भाजी मी एक दोन मिनिट परतून घेतली चांगली. आता त्याच्यामध्ये आपण जी मुगाची डाळ भिजत ठेवलेली ना ती टाकून घेऊया. आता भाजीमध्ये टाकूयात आपण चवीनुसार मीठ आणि जी आपण मूग डाळ भिजत घातलेली ना तेच पाणी मी आता या भाजीमध्ये टाकून घेते. भाजीमध्ये पाणी थोडंच टाकायचं, जास्त पाण्यामध्ये भाजी शिजवायची नाही, नाहीतर भाजी बेचव होते.
आणि डाळ आणि भाजी आपण चांगली मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊयात. आता आपण भाजी शिजली का ते बघूया. मी सात ते आठ मिनिटानंतर भाजी उघडून थोडीशी परतून घेतलेली. भाजीमध्ये पाणी थोडंसं शिल्लक होतं. पुन्हा मी झाकण ठेवून म्हणजे एकूण मी पंधरा मिनिटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपली छान शिजलेली आहे बघा. मुगाची डाळ भिजत घातल्यामुळे सुद्धा ती छान शिजली. आणि भाजी शिजवताना मंद गॅसवर भाजी शिजवायची, जास्त गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही तर भाजी करपू शकते. झणझणीत आणि चमचमीत आपली शापूची भाजी तयार झाली. अशा पद्धतीने केलेली शापूची भाजी तुमच्या घरातील सर्वांना खूपच आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.